आता आपल्याला जायचं आहे बैलाजवळ. मग घेतली छत्री, छत्री घेतली, मग उघडली. मग त्याच्यानंतर घातली मग चप्पल, चप्पल घातली, मग निघालो. त्याच्यानंतर हा म्हणे मले घे. त्याच्यानंतर आलो बुद्ध विहारजवळ. हे कुत्रं मागं लागलो होतं. मग बाबा आलो बा कोट्याच्या जवळपास. कोट्याच्या जवळपास आलो, काढली चाबी, मग उडलं कुलूप, कुलूप उघडलं, मग उघडलं गेट. आलो मग बैलाजवळ, ठेवली मग छत्री. घेतलं मग होंड्याले, होंड्याले घेतल्या, मग त्याले बी घेतलं मोठ्याले. मग चाललो त्याले चारा टाकेले अंदरे. अंदरे गेलो, चारा वगैरे आणला, टाकला. मग पा कसे भिडले ते खायले. आपला हा बैल लय हुशार आहे, तो बरा गधा आहे. मग त्याच्यानंतर दाखवतो तुम्हाला आमच्या इकडला पाऊस कसा आला बघा.